महत्वाकांक्षी गोमाई नदीवरील प्रकाशा डामरखेडा पूल मार्चमध्ये सुरू होणार, जिल्हाधिकारी. शहादा तालुक्यातील गोमाई नदीवरील प्रकाशा व डामरखेडा रस्त्यावरील पुलाचं बांधकाम तात्काळ पूर्ण करून वाहतूक सुरू करावी, तसेच त्यासाठी सुरक्षा अहवाल सादर करावा, असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांनी रस्ते विकास महामंडळाला दिले आहेत. दरम्यान डामरखेडा येथील नवीन पुलाचं बांधकाम मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी पूर्ण करावे, अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांनी अधिकाऱ्यांसोबत पुलाच्या बांधकामाची पाहणी केली, त्यावेळी त्यांनी सांगितले. शहादा तालुक्यातील प्रकाशा डामरखेडा या महत्वाकांक्षी पुलाचं काम गेल्या अनेक दिवसांपासून रखडले आहे. यापूर्वी काम लवकर पूर्ण करण्यात यावे या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत होते. तसेच अनेक संघटना, राजकीय पक्ष व शेतकऱ्यांनी निवेदन देखील दिले होते. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेले पुलाचं काम पुन्हा सुरू करण्यात आले आहे. त्याला गती मिळावी यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांनी पुलाच्या कामाची पाहणी केली. शहादा तालुक्यात महत्त्वाचा आंतरराज्यीय पूल बांधकाम पूर्ण करून वाहतुकीसाठी लवकर सुरू करावा व जुन्या पुलावरून दुरुस्तीही लवकर करावी, अशा सूचनाही जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांनी पाहणी प्रसंगी संबंधित विभागाला दिल्या. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत हा पूल वाहतुकीस तयार होईल, अशी माहिती अभियंता धनराज पवार यांनी यावेळी दिली. यावेळी शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह स्थानिक अधिकारी उपस्थित होते.
जे पूल आहे त्याचा आज तापी आणि गोमाईचं निरीक्षण केलं आहे.
हं.
तापी ब्रिज ब्रिज ऑलमोस्ट कंप्लीट झाला आहे. थोडा ट्रॅफिक आता त्याचा एक आम्ही नोटिफिकेशन काढू एकदा फायनल फिनिशिंग वगैरे जी त्यांची वाचली आहे, थोडा सेफ्टी प्रिकॉशन जी सगळी आहे ते फायनल फिनिशिंग, पेंटिंग आणि सेफ्टीचे जे थोडे लूपहोल्स आहे ते फिक्स आपण आता करत आहोत. बट अदरवाईज तापीचं ब्रिज is ready. खालची पण जी रोड आहे ते आम्ही प्रयत्न करत आहोत की खालची रोडचा पण एम एस आर डी सीकडे एस्टिमेट पाठवत आहोत की ती पण आपली रोड जी आहे ती व्यवस्थित अजून चांगली एक रोड तयार करू, सो that वरचं ब्रिज आणि खालची रोड दोन्ही तयार होतील. गोमाईचं जे इन्स्पेक्शन केलं आहे ते आपले जे डेप्युटी इंजिनियर साहेब आहेत त्यांच्यासोबत एक एम एस पाईप्सचा प्रपोजल त्यांना दिला आहे. ते आता या आठवड्यात पाईप्स येतील आणि मग बोरवेलचं काय करायचं त्याचा निर्णय आमचा पाच नोव्हेंबरपर्यंत होईल. आणि त्यानंतर गोमाईसाठी पण एक टेम्पररी अप्रोच रोड आणि फायरचं काम करण्यासाठी सूचना एजन्सीला देण्यात आली आहे आणि तो काम या आठवड्यात सुरू होतील.
बरं, एक प्रश्न मॅडम.
मी आता एक रिव्ह्यू एस पी साहेब आणि आर टी ओ साहेब मार्फत घेणार आहे. बसचा प्रश्न टनाचा नव्हता, बसची जी विड्थ असते आणि गोमाईची ब्रिजची जी विड्थ आहे तो सेफ्टी कन्सर्न होता, त्यामुळे बस बंद करण्यात आली होती. आता एक गोमाई ब्रिजचा जे रिपेअरचे एस्टिमेट आहे तो पण M S R D C मार्फत गोमाई ब्रिजचा रिपेअर पण सुरू होणार. आमचा फक्त एक इंटेन्शन आहे की कोणती पण मानहानी व्हायला नको. बस गेली तर त्यामध्ये कसं आहे की खूप सारे मुले बस बसत असतात, तर टनाचा पॉईंट नाही आहे. कसं आहे की थोडासा टर्न इथून राहिला, इकडे तिकडे दोन ट्रॅफिक आले की मग बसची विड्थ असल्यामुळे आणि गोमाई ब्रिजचं जे विड्थ आहे ते थोडं छोटं आहे. पण आता परत तो लेटर आली आमच्याकडे, आम्ही एस पी आणि आर टी ओ सोबत एक निर्णय आता घेतो की चालू करायची की चालू. लोकांना इथे एक चेकपोस्ट बनवून मग आपल्याला ठेवायला लागेल.
ते कसं होतं मॅडम?